इंडिया सिक्युरिटी प्रेस देशाचं भूषण असून एकोणावीसशे चोवीस साली इंग्रजांनी उभारलेल्या आणि एकोणावीसशे पंचवीस साली उत्पादन सुरू झालेल्या चलनी नोटांच्या या कारखान्याला पुढील वर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या ठिकाणच्या कामगारांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. केंद्र सरकारनं चौवेचाळीस कामगार कायद्यांचे कारखानदार उद्योजकांच्या हितांच्या चार कायद्यांमध्ये केलेलं रूपांतर ते सरकारी कारखान्यामधील कामगारांनाही लागू होत असतात, तेव्हा हे कार्यान्वित होऊ नये यासाठी आम्ही संसदेत आवाज उठवू, असं आश्वासन नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी खासदार भास्कर भगरे आणि खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिलंय. या तिघाही खासदारांच्या हृदय सत्कार इंडियन सिक्युरिटी प्रेस मजदूर संघानं आयोजित केला होता. त्यात या तिघांचीही पहिल्याच अधिवेशनामध्ये ही बाब मांडू आणि या ठिकाणी रोजगार देणारे इतरही प्रकल्प प्रेसच्या मालकीच्या साडेतीनशे एकर जागेमध्ये आणण्याचा प्रयत्न करू, असं सांगत प्रेस मजदूर संघाच्या कार्याचा तिघांनीही गौरव केला. प्रेस मजदूर संघाच्या वतीनं प्रारंभी तिघांचंही स्वागत करण्यात आलं. प्रास्ताविकामध्ये सरचिटणीस जगदीश गोडसे यांनी प्रेसमधील विविध कामांची माहिती देऊन कामगारांना मेडिकल फॅसिलिटी मिळवून देत मयत कामगारांच्या वारसांनाही कामावर घेण्यात यश आलेलं असून चौवेचाळीस कामगार कायद्यांचे कामगार उद्योजक हिताच्या चार कायद्यांमध्ये केलेले रूपांतर बदलवण्यासाठी प्रयत्न करावं असं आवाहन केलं. कामगारांचं नेतृत्व करणारे जगदीश गोडसे यांना महाविकास आघाडीतून Nashik पूर्व मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आणावं असं आवाहन अशोक दिवे यांनी केलं. यावेळी ज्ञानेश्वर जुंद्रे, राजेश टाकेकर, खासदार वाजे, प्रवीण बनसोडे, कार्तिक डांगे, खासदार भगरे यांचा आणि डॉक्टर खासदार शोभा बच्छाव यांचा सुनंदा कडाळे, सुवर्णा तेजाळे, रामभाऊ जगताप यांनी हृदय सत्कार केला. संविधानाची प्रतही तिघांना भेट देण्यात आली. प्रेस कामगार सोसायटीतर्फे तिघांचा गौरव करण्यात आला. कार्तिक डांगे यांनी सूत्रसंचालन केलं. डॉक्टर दिनेश बच्छाव, रामभाऊ जगताप, राजेश टाकेकर, राजाभाऊ जगताप, गुलजार कुकळी, रमेश जाधव हे मंचावर उपस्थित होते. प्रेसमधील विविध विभागांतर्फे तिघांचाही यावेळेस सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी अशोक पेखळे, संतोष कटाळे, अण्णा सोनोने, बबन सईद, योगेश कुलवदे, बाळासाहेब ढेरिंगे, मनोज सोनोने, अरुण चव्हाणके कामगार यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक आनंदाचा क्षण आम्हा तिघांसाठी आहे. मी मुद्दाम दोन जणांची नावं घेतली नाही, कारण मी आता ते नाव घेणार आहे. दिंडोरीचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय भास्कररावजी भगरे सर आणि या जिल्ह्याच्या नेत्या, ज्यांना आता धुळे जिल्ह्याचं नेतृत्व करायचं आहे, त्या माजी मंत्री, माजी महापौर सौ शोभाताई बच्छाव आणि माझा, आमचा तिघांचा संयुक्तिक सत्कार मजदूर संघाच्या वतीने होत आहे. आणि मला वाटतं ह्या सत्कार बरेच झाले आत्तापर्यंत आठ दिवसात, परंतु सार्वजनिक सत्कार हा पहिलाच होतोय आणि तो एवढ्या मोठ्या प्रमाणात होत आहे, मला याचा विशेष आनंद आहे. तसं पाहायला गेलं तर माझा प्रवास सत्तर दिवसांचा आहे. मला उमेदवारी जाहीर झाल्यापासून निवडून आल्याचं जाहीर व्हायचं हे आठ दिवस सत्तर होते आणि हा सत्तर दिवसाचा प्रवास खूप अनुभव संपन्न होता. नवीन नवीन अनुभव मला आले. राजकारणातही खूप दिवस मी काम केलेलं नाही. दोन हजार बारा साली राजकारण करण्यासाठी सुरुवात झाली. चौदा साली आमदार झालो, एकोणावीस साली पराभव झाला आणि चोवीस साली खासदार झालो. मला वाटतं एक एका तपाच्या काळात काय काय होऊ शकतं हे आता माझ्या अनुभवावर मी सांगू शकतो. परंतु आपला अनुभव ज्या संस्थेत आपण काम करताय ती संस्था शंभर वर्षाची संस्था आहे आणि मला विशेष आनंद आहे की ही संस्था इंडिया सिक्युरिटी प्रेस असेल, सी एन पी असेल, शंभर वर्ष पूर्ण करत असताना आम्ही तिघजण खासदार आहोत. एक्क्याऐंशी साली जेव्हा मी Nashik ला कॉलेजला येत होतो आणि रोज अपडाऊन सिन्नरला करत होतो बसने, तर संध्याकाळच्या वेळी आम्ही असं म्हणायचो की लवकर बस निघाली पाहिजे, कारण प्रेसचे कामगार सुटले तर सायकलवर सिन्नरपर्यंत, खास करून शिंदे पळशापर्यंत प्रेसचे कामगार त्या डायनामाच्या सायकल घेऊन जात होते आणि आम्ही त्या बसमधून त्यांच्याकडे पाहायचो. मागे डबा टाक टाकलेला असायचा, अटकवलेला डबा मागे आणि पुढे डायनामा असलेली सायकल. हा एक ब्रँड होता की प्रेस कामगारांचा हा ब्रँड होता. नंतर काळ बदलत गेला, एस टीने प्रवास चालू झाला, टॅक्सीने लोक यायला लागले, आता स्वतःच्या गाडीमध्ये लोक येतात. परंतु प्रेस कामगार हा कोणत्या परिस्थितीत काम करत होते हा काळ आता बदलत चाललाय. परंतु काळ बदलत चालत असताना सुद्धा अडचणी निर्माण होत होत आहेत असं सर्वत्र जाणवायला लागलेलं आहे. कारण जेव्हा मी उमेदवारी स्वीकारली आणि स्वीटू भवनामध्ये आमची एक बैठक झाली, आदरणीय डॉक्टर डी एल कराड साहेब होते, आदरणीय रामभाऊ जगतापजी होते, आणि तेव्हा त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की एकोणतीस कामगार कायदे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात टाकले होते, जे कामगारांच्या हिताचे होते, ते कामगार कायदे या शासनाने, या सरकारने, मागच्या सरकारने बदलून टाकलेले आहेत. आणि कामगारांच्या हिताचं न करता कोणीतरी उद्योजक त्यांच्या हिताचे हे कायदे करण्यात आलेले आहेत. ही जरी सरकारी कंपनी असेल तरी सुद्धा जे कामगार कायदे खाजगी लोकांसाठी असतील तेच कामगार कायदे तुमच्यासाठी सुद्धा लागू आहेत आणि म्हणून काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आदरणीय रामभाऊ जगताप असतील, त्यांनी जवळपास एक तास माझा क्लास घेतल्यासारखा क्लास घेतला आणि कोणते कायदे बदलावे लागतील, कोणत्या कायद्यांना विरोध करावा लागेल, तुम्ही जर लोकसभेत गेले तर तुम्हाला काय बोलावं लागणार आहे त्याच्याबद्दल माझ्याशी चर्चा करून मला बरंच त्याच्यातले बारकावे समजून सांगितले. मी त्यांना सांगितलं की निवडून आल्यानंतर मी आपल्याकडे येतो, आता मला एकोणतीस कायदेपर्यंतच माझा अभ्यास राहू द्या, आणि कारण मी सगळंच विसरून जाईल, फक्त कामगार कायदेच बोलत राहील, बाकीचं सगळं Nashik विसरून जाईल. आणि मी त्यांना सांगितलं की हे निवडणूक झाल्यानंतर जर मी विजयी झालो तर मी आपल्यापर्यंत येईल. परंतु त्यांनी मला विश्वासाने त्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी मी सी एन पी आणि I S पीच्या गेटवर प्रचारासाठी आलो त्या दिवशी आदरणीय जगदीश भाऊ असतील, आदरणीय जुंद्रे पैलवान असतील, यांनी खात्रीशीर सांगितलं की ज्यांचा पाठिंबा ज्यांना पाठिंबा आमचे लोक देतात ते निवडून आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून त्या पाठिंब्यावर आम्ही निवडून आलेलो आहोत. ज्याचा उल्लेख मी सतत प्रचार सभेत करत होतो की मी महाविकास आघाडीचा उमेदवार होतो आणि म्हणून मी सतत दर प्रचार सभेत मी सगळ्यांना आवाहन करत होतो की महाविकास आघाडीने Nashik जिल्ह्याला जे दिलं ते कोणत्याच जिल्ह्याला महाराष्ट्रात दिलेलं नाही. आणि ते महत्वाचं म्हणजे तिन्ही महत्वाच्या पक्षांचे तिन्ही उमेदवार हे Nashik जिल्ह्याला दिलेले आहेत.
त्या माध्यमातून या ठिकाणी मी निवडून आलेली आहे. परंतु मी आपल्या आम्ही तिघही खासदार आपल्याला शब्द देतो की आपल्या इंडिया सिक्युरिटी प्रेस असेल, करन्सी नोट प्रेस असेल, त्याचे जे जे काही प्रश्न असतील ते आम्ही आमचे प्रश्न समजून आम्ही प्रामाणिकपणे ते सोडवू. आणि ज्या ज्या काही अडचणी असतील, काम कामगार कायद्यांमध्ये जे जे काही आपल्याला सुधारणा करायच्या असतील त्याच्यासाठी आम्ही संसदेमध्ये निश्चितपणे आवाज उठवू, प्रयत्न करू, असा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देते. आणि खरोखर म्हणजे मी या नाशिकमध्ये महापौर म्हणून काम केलं, नगरसेवक पंधरा वर्ष, तीन वर्ष महापौर, त्याचप्रमाणे आमदार म्हणून मी निवडून आले, राज्यमंत्री झाले. परंतु माझी पहिल्यापासून अशी इच्छा होती की आपण आपलं इंडिया सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेस हे नाशिकचं वैभव आहे. आपलं Nashik हे या नावाने ओळखलं जातं आणि एकदा आपण निश्चितपणे पाहणी केली पाहिजे. परंतु या ठिकाणी सांगितलं की तुम्ही भेट द्यायला या, आम्ही तिघही जण एकत्रितपणे भेट द्यायला येऊ. आणि खरोखर आम्हाला देखील खूप उत्सुकता आहे की कशा पद्धतीने इथलं कामकाज चालतं. आम्ही कुठलीही पर्स आणणार नाही, कुठलंही पाकिट आणणार नाही, त्याची काळजी आपण करू नका. परंतु निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी यायचं आहे. आणि आपले जे जे काही कार्यक्रम वर्षभर तुम्ही घेत असतात, अनेक कार्यक्रमांना त्या ठिकाणी मी आलेली आहे. अतिशय शिस्तबद्ध असा असे कार्यक्रम असतात. मागे आपण जे काही पूर्वीपासूनचं जे काही चलन होतं त्याचं एक्झिबिशन भरवलं होतं. जितूभाऊ बराते त्यांनी मला निमंत्रण दिलं होतं, रमेश भाऊ होते आणि खरोखर अतिशय चांगलं असं ते एक्झिबिशन होतं आणि संपूर्ण Nashik जिल्हा असेल, महाराष्ट्राला ते भूषणावं असं होतं. असे अनेक उपक्रम आपण या ठिकाणी घेत असतात. आम्हाला खरोखर आपला गर्व आहे आणि असंच खूप चांगलं काम आपण या ठिकाणी करत राहा. माझ्या बाबतीत तर खरोखर म्हणजे मला कल्पना देखील मी केली नव्हती की मी धुळ्याला धुळे खासदार म्हणून मी त्या ठिकाणी उमेदवारी घेईन आणि मी निवडून येईन, परंतु दैवयोग असतो आणि आपल्या आशीर्वाद, परमेश्वराचे आशीर्वाद, अल्ला तालाचे आशीर्वाद, त्याच्यामुळे मी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. आणि या पाच वर्षामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आम जे काही आपला मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये आम्ही काम करू.
सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला ही खऱ्या अर्थानं आर्थिक कुवत माझी नव्हती, आर्थिक बाजू माझी सक्षम नसताना एक शिक्षक, एक कामगार याला उमेदवारी देण्याचं काम या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब, आदरणीय अरविंद केजरीवाल साहेब असतील, या सर्वच एनडीए आघाडीच्या नेत्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका कामगाराला उमेदवारी दिली आणि हा जो विजय मिळाला आहे हा सगळ्या कामगारांचा विजय असं मी समजतो. कारण आपण निवडणुका बघितल्या की कशा पद्धतीने या देशातलं राजकारण दहा वर्षापासून चाललंय, की निवडणुकीमध्ये अनेक प्रकारची षडयंत्र माझ्या बाबतीमध्ये झाली, राजाभाऊ आहे, ताई आहे यांच्या बाबतीत झाली, परंतु दहा वर्षापासून या देशामध्ये बीजेपी सरकार काम करत असताना म्हणजे असा एकही घटक नाही की त्याला त्रास देण्याचं काम या सरकारने केलं नाही. शेतकरी असेल किती, तर माझा मतदारसंघ तर पूर्णपणे शेती शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी किंवा वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेणारा आदिवासी मतदारसंघ, आणि या मतदारसंघाला खऱ्या अर्थानं त्रास देण्याचं काम किंवा त्याचं कंबरडं मोडण्याचं काम या बीजेपीच्या सरकारने कांदा उत्पादक असेल त्याचा फटका द्राक्ष शेतीला, अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी काढला. दुसऱ्या बाजूला मला शिक्षकाला उमेदवारी दिली म्हणून सगळे शिक्षक बांधव त्या ठिकाणी कामाला लागले आणि काय पैसा नसेल परंतु जर जन्मत एक बाजूला जर झालं तर काय होऊ शकतं हे या जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये दाखवण्याचं काम आपण सर्वांनी केलं. आणि म्हणून
आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार होतोय. अत्यंत अभिमान हा सत्कार तुम्हाला आज जर होतोय, परंतु खऱ्या अर्थानं इतिहासाची पानं आहे, इतिहासाची पानं आहे. या ठिकाणी यापूर्वी जगदीश भाऊंनी सांगितलं की एकोणीसशे चोवीस साली या प्रेसची स्थापना झाली, परंतु एकोणीसशे चोवीस नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर एकोणीसशे पन्नास साली लोकनियुक्त खासदार आले, परंतु एकोणीसशे पन्नास सालापासून तर आतापर्यंत मला असा असं वाटतं असा सुवर्णयोग कुठल्याही नेत्याने घडवून आणला नाही.
हा सुवर्ण योग घडून आणला. तुमच्या माझ्या आमच्या मधला सर्वात सर्वांना मान्य असलेला असा नेता जगदीश भाऊ बोरसे यांनी हा सुवर्ण योग आणलेला आहे. हा सुवर्ण मध्य खऱ्या अर्थाने साधण्याचा प्रयत्न आहे. तुम्हाला मी सांगायला मला अभिमान वाटेल, राजा भाऊची माझी भेट झाली, राजा भाऊची माझी भेट झाली सिन्नरमध्ये आणि मला एक तासभर अगोदर मला निरोप मिळाला की राजा भाऊंचं नाव होतंय खासदारासाठी. काय खासदार पदासाठी राजा भाऊंचं नाव होतंय. आणि राजा भाऊचा तेवढ्यात मला फोन आला आणि आम्ही एक छोट्याशा कार्यक्रमामध्ये राजा भाऊंना मी भेटलो आणि राजा भाऊंचं लगेच मी अभिनंदन केलं. म्हटलं खासदार डिक्लेअर झाला आता. नंतरच्या काळामध्ये मला लगेचच शोभाताईचं नाव समजलं. आम्ही घरात चर्चा केली, कार्यकर्त्यांची चर्चा केली आणि राजकारणाचे आराखडे आम्हालाही समजतात. आणि मी त्याच वेळेस घरामध्ये चर्चा करताना कार्यकर्त्यांना सांगितलं, शोभाताईचा यावेळेस हक्क आहे, तो हक्क कुणी डावलू शकत नाही. आणि मग दिंडोरीचा प्रश्न प्रश्न आला आणि भास्करराव भगरेंबद्दल मला पहिल्यापासून एक वेगळा आदर आणि एक वेगळा आत्मीयता होती. आणि माझ्या दिंडोरीमध्ये, माझ्या दिंडोरी मतदारसंघामध्ये, माझ्या नेटिव्ह प्लेसमध्ये भास्कररावांना विजय प्राप्त व्हावा अशी मनोमन इच्छा होती. आणि मग भास्कररावांनी तो धडाका सुरू केला. प्रत्येक हॉटेलच्या प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतीमधले आम्ही आम्ही चर्चा करत गेलो आणि मला जाणवलं की भास्कररावांचा विजय दृष्टीपथात आलेला आहे. आणि ही सारी माणसं तिने निवडून आली. परंतु त्याही पलीकडे जाऊन सांगतो, तुमच्या सोबतीनं नंदुरबारचा सुद्धा विजय झालेला आहे. नंदुरबारला पाडवी साहेब खासदार झाले आणि नगरला सुद्धा आदरणीय लंके साहेब खासदार झाले. हा उत्तर महाराष्ट्राचा सगळा पट्टा तुम्ही खऱ्या अर्थाने काबीज केलेला आहे. मी तुम्हाला एक नक्की एका आग्रहाने सांगेन, तुम्ही चांगली कामं करणारी माणसं खऱ्या अर्थानं समाजाने निवडून दिलेली आहे. परंतु जगदीश भाऊंनी जे त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये एक खंत व्यक्त केली की मागच्या सरकारने जे काही कायदे केलेले आहेत ते कायदे खऱ्या अर्थानं चुकीचे केलेले आहेत. त्यामध्ये खऱ्या अर्थानं कामगारांच्या हक्काचा विजय झाला पाहिजे. कामगारांचा हक्काचा विजय करण्यासाठी खरं म्हणजे तुमच्या इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या प्रत्येक कामगाराला मी धन्यवाद देतो, प्रत्येक कामगाराला मी धन्यवाद देतो. तुम्ही असा नेता निवडलाय, असा नेता निवडलाय की इंडिया सिक्युरिटी प्रेस मध्ये पुन्हा एकदा इतिहास घडणार आहे, पुन्हा एकदा इतिहास घडणार आहे. या पंचवटीमध्ये, हा पंचवटी मतदारसंघ आहे, या पंचवटी मतदारसंघामध्ये तुमच्या सर्वांच्या हातानं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि या निवडून दिलेल्या खासदारांच्या जबाबदारीनं या पंचवटी विभागामध्ये, या पंचवटी मतदारसंघामध्ये राजा भाऊचा जो पाठिंबा आहे, Nashik मतदारसंघाची जी जबाब खासदारकीची जबाबदारी आहे, त्या जबाबदारीची त्यांना खऱ्या अर्थाने मी त्यांच्यावर मी खरं म्हणजे हक्काने सांगतोय त्यांना. आता एक विचारवंत, तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले, आपला जगदीश एक कॉन्व्हेंटमध्ये शिकला, आता तुमच्या साथीनं, तुमच्या सोबतीला आता तुम्हाला जगदीश भाऊंना घेऊन जायचं आहे विधान भवनामध्ये.
सर्व नागरिकांनी एक विचाराची लोक त्या ठिकाणी संसदेत पाठवलेली आहे आणि त्यामुळं आज एकाच मंचावर तिन्ही खासदार एकत्रित येऊन या ठिकाणी उपस्थित आहे. हा I S P C L P कामगारांकरता खूप आनंदाचा क्षण त्या ठिकाणी आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. India Security Press, currency note press हे ह्या महाराष्ट्राचं भूषण आहे, कारण ज्यावेळेस ब्रिटिश राजवटीमध्ये पहिलं कागदीय चलन बनवण्याचा निर्णय ब्रिटिश गव्हर्नमेंटनी घेतला, त्यावेळेस संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात पहिलं कागदी चलन कुठं बनवावं याची शोधाशोध सुरू झाली. अनेक राज्य, अनेक प्रांत त्या ठिकाणी कमिटीज पाठवण्यात आल्या आणि कुठं सगळ्यात चांगलं हवामान असेल त्यावेळेस कुठल्या प्रकारचं एअर कंडिशनिंग नव्हतं आणि म्हणून ज्या वातावरणामध्ये मग ऊन असेल, पाऊस असेल, थंडी असेल, अशा तिन्ही ऋतूंमध्ये सगळ्यात चांगली शाई जी इंक आहे जी ज्या ठिकाणी सुकेल त्या ठिकाणीच हा कारखाना होऊ शकतो. आणि तुमच्या आमच्या सर्वांना आनंद झाला पाहिजे का एकोणावीसशे चोवीस साली संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात चांगलं वातावरण जर कुठं होतं तर ते Nashikमध्ये होतं आणि म्हणून एकोणावीसशे चोवीस ला प्रेसची स्थापना या ठिकाणी झाली.
एकोणावीसशे पंचवीस ला त्या ठिकाणी कारखाना तयार होऊन प्रोडक्शनला सुरुवात झाली. भाऊ, ताई आणि सर, पुढच्या वर्षी या दोन्ही कारखान्यांना शंभर वर्ष पूर्ण होत आहे. तेरा डिसेंबर एकोणावीसशे पंचवीस ला दोन्ही कारखान्यांमध्ये आता शंभर वर्ष पूर्ण होतील, म्हणजे शंभर वर्षाची दोन्ही कारखाने झालेली आहेत. सुरुवातीला त्या ठिकाणी कागदीय चलन बनवण्याचं काम केलं. मग त्या काळी आपण फक्त आपलंच चलन छापलं नाही भाऊ, तर आपण त्या काळी श्रीलंका, भूतान, अफगाणिस्तान अशा वेगवेगळ्या राज्यांची, इथपर्यंत की चायनाचं सुद्धा चलन अनेक दिवस छापून देण्याचं काम हे Nashik मधनं त्या ठिकाणी केलेलं गेलेलं आहे. ही आपल्या सर्वांकरता अभिमानाची गोष्ट. वेळ चालत गेला, काळ पुढे लोटत गेला आणि आपल्याला त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतातला स्वतंत्र भारतातला पहिला पासपोर्ट, स्वतंत्र भारतातला पहिला पासपोर्ट सुद्धा या ठिकाणी इंडिया सिक्युरिटी प्रेस मध्ये बनवला गेला. आज सुद्धा संपूर्ण भारतामध्ये पासपोर्ट हा फक्त आणि फक्त I S P मध्येच बनवला जातो, याचा आपल्या सगळ्या नाशिककरांना अभिमान असला पाहिजे. असे या दोन्ही कारखान्यांमध्ये आता जे आपण इलेक्शनचे पेट्या बहुत्या ठिकाणी बघायचो आणि त्याच्यावरती जे सील असायचे, कारण प्रत्येकाने जे व्हीव्हीपॅट वरती जे सील, जे नंबर बघायला सांगितले ते महत्वाचे सील, त्याच्यामध्ये जी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आता आपण इंट्रोड्यूस केलेली आहे, ते संपूर्ण भारताचे इलेक्शनचे सील सुद्धा बनवायचं काम हे इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर आपल्या इंडिया सिक्युरिटी प्रेस मध्ये केलं जातं. ही सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची कामं ही India security press currency note press मध्ये त्या ठिकाणी केल्या जाते. या ठिकाणी जशा दोन्ही कारखाने जर आपण बघितलं ते Nashikचं महाराष्ट्राचं तर वैभव आहेच आहे, पण देशाला सुद्धा आज पासपोर्ट आणि करन्सी पुरवण्याचं काम हे दोन्ही कारखाने करत असतात. आणि आपल्या Nashik जिल्ह्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या दोन सगळ्यात मोठ्या संस्था आहेत. एक म्हणजे आपलं India security press currency note press आणि दुसरं एच एल एच एल आणि हे दोनच असे कारखाने जे डायरेक्टली केंद्र सरकारशी निगडीत आहे. आणि म्हणून सातत्यानं आमचा जे पण नवनिर्वाचित खासदार होत असतात त्यांच्या संग आमचा संपर्क, आमची कामं त्या ठिकाणी असतात आणि म्हणून नेहमी ते लोक आजपर्यंत सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी करत आलेले आहे. आपल्याला माहिती आहे की आता सरकारी धोरणं बदलत चाललेली आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये सरकारने जे कामगार कायद्यांमध्ये बदल केले त्या धोरणांच्या विरोधावर अनेक वेळेस रस्त्यावर उतरलो आणि रस्त्यावर उतरून जनजागृती केली का रक्तरंजित क्रांती होऊन जे जवळपास सत्तावीस कामगार कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला दिले, ते कायदेमध्ये बदल करून चार कोड बिल त्या ठिकाणी सरकार बनवतोय आणि ते कोड बिल बनवत असताना ते कामगारांच्या फेवरचे कायदे नसून ते मालक धार्जिणे कायदे म्हणून संपूर्ण भारतामध्ये त्याचा विरोध केला गेला. आणि आज मला खात्री आहे, ज्यावेळेस सरकार हे कायदे सरकारने पारित केलेले, पण आता लागू करताना हे आपले नवनिर्वाचित खासदार त्या ठिकाणी आपला सर्वांचा आवाज त्या संसदेत नेल्याशिवाय राहणार नाही, याची मला शंभर टक्के खात्री. येणाऱ्या काळामध्ये जे काही धोरणात्मक कामं असतील ते आम्ही तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याचे प्रयत्न करू. आम्ही दैनंदिन कामकाजात तुम्हाला त्रास देणार नाही, कारण तुमच्या सर्वांमागे इतका व्याप आहे. दैनंदिन कामं आम्ही संघटनेच्या माध्यमातून सोडून घेऊ. भाऊ, ताई आणि सर, या ठिकाणचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे सर, की या ठिकाणी आपण जर इतर उद्योगांमध्ये जर गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी चार चार पाच पाच युनियन दिसतात. मग एक कुठल्या ना कुठल्या पक्षाचे युनियन, कुठल्या ना कुठल्या स्थानिक पक्षाची युनियन, पण ह्या प्रेसमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कारण तुम्ही आज नेतृत्व करत नाहीये, या जिल्ह्याचं नेतृत्व करणारी तुम्ही सगळी अनुभवी माणसं आहे, पण आजपर्यंत या जिल्ह्यातल्या सर्व राजकारण्यांनी एकत्रित येऊन या India security press, currency note press मधल्या कामगारांनी सुद्धा या ठिकाणी एकच संघटना ठेवलेली आहे, हे सुद्धा अभिमानाची गोष्ट आपल्या सर्वांकरता. एक संघटना असल्या कारणाने आमची बार्गेनिंग पॉवर जास्त आहे. दर तीन वर्षांनी आम्ही लोकशाही मार्गाने निवडणुका घेतो आणि निवडणुका घेतल्यानंतर ज्याला कामगार संधी देतात ते त्या ठिकाणी काम करतात. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ज्ञानेश्वर जुंद्रे पैलवान गेल्या तीस बत्तीस वर्षापासून कार्यरत आहे. आमचे राजेश भाऊ टाकेकर त्या ठिकाणी आले, गेल्या तीस बत्तीस वर्षापासून कार्यरत आहे. आमचे सन्माननीय रामभाऊजी जगताप सध्याच्या ज्या कामगार चळवळीमध्ये घडामोडी चाललेल्या आहे म्हणून ते एका पॅनलचं नेतृत्व त्या ठिकाणी करत असायचे, पण सरकारी धोरणं बदलत आहेत. आज तुमची आमची लढाई नसून ही लढाई सरकारच्या विरोधात आहे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आमच्या बरोबर येण्याचा निर्णय घेतला आणि आमच्या दोघांची ताकद एक होऊन आज या संघटनेमध्ये कार्यरत आहे. अशा मोठ्या विचाराची लोक या कारखान्यामध्ये.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल कुंचाळ, Nashik रोड.